23 नोव्हेंबर रोजी सकाळी 5 वाजताच्या सुमारास गावाबाहेर फिरायला गेलेल्या इसमांना एक वाघ दिसून आला. या वाघाने गावाबाहेर असलेल्या एका कॅनलजवळ ठिय्या मांडला. ही घटना नागरिकांनी लाखांदूर, लाखनी व अड्याळ वनविभागाला दिली. माहितीवरून अवघ्या काही वेळातच वनविभागाने घटनास्थळी भेट दिली. यावेळी वनविभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी वाघ बसला असल्याच्या मार्गावरून वाहतूक बंद केली. गावाबाहेर वाघ असल्याची माहिती परिसरात होताच नागरिकांनी एकच गर्दी केली. यावेळी नागरिकांनी स्वतःच्या मोबाईलमध्ये वाघाचा व्हिडिओ कैद केला व सोशल मीडियावर चांगलाच viral केला. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी वाघ जखमी असल्याची शक्यता होती. त्यावरून वनविभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी नागरिकांच्या गर्दीला पांगविले. तब्बल 6 तासानंतर सकाळी 11 वाजताच्या सुमारास वनविभागाला गावाबाहेर रस्त्यालगत असलेल्या वाघाला गावाबाहेरील तलावाच्या दिशेने मार्गक्रमण करण्यात यश आले.